ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, ज्ञानदेवांची गुरुपरंपरा भाग 1. ज्ञानदेव आता आपली गुरुपरंपरा सांगत आहेत. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेणो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे.
क्षीरसमुद्राच्या सन्निध भागी पार्वतीच्या कर्णरूपी गुहेत हे शंकरांनी केव्हा सांगितले ते माहीत नाही.
ते क्षीर कल्लोळा आतू मकरोदरी गुप्तू होता तयाचा हातू पैठे झाले.
ते क्षीरसागराच्या लाटांमध्ये माशाच्या पोटात जो भगवान विष्णू गुप्त होता त्याच्या हातात सापडले.
तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला.
तो मत्स्येंद्र सप्तशृंगी पर्वतावर हातपाय तुटलेल्या चौरंगीनाथाला भेटला की तो चौरंगीनाथ सर्वांगाने संपूर्ण झाला.
ज्ञानदेव सांगतात की क्षीर समुद्राजवळ शंकरांनी पार्वतीला मंत्र केव्हा दिला हे माहीत नाही, पण क्षीरसमुद्रामध्ये भगवान विष्णू मत्स्यीच्या पोटात गुप्त झाले होते. त्या मत्स्येंद्रनाथांनी तो उपदेश ऐकला. ज्ञानदेव नाथपंथीय, आदिशंकर हे या परंपरेचे मूळ पुरुष. सिद्धचरित्र या ग्रंथात सांगितलं आहे की एके दिवशी ज्ञानकला आदिमाता पार्वती शंकरांना म्हणाली की देवा, मी तुमची अर्धांगी, विचरे पंचप्राणांचे संगी, तू नव्हेसी कामवश्य योगी मदनांतका विश्वेशा. तू निराकार निर्गुण, भक्ता लागी होसी सगुण, मिया वश केले हा अभिमान, होताची जाण दुरावसी. तू सदैव आनंद भरित, विदेह स्थिती समाधिस्थ, प्रेम भरे डुल्लसी सत्य, तो सुखानुभव मज देई. या लागी सद्गुरु प्राणेश्वरा, मी पात्र असेन कृपा सागरा, तरी समाधी योग दीनोद्धारा, मज अन्यथा निरूपिजे. जन्म मरणाची येरझारा, ज्याचे नियोगे चुके निर्धारा, देहीच विदेह स्थिती साचारा, होय ते ज्ञान मज सांगे. पार्वतीची ही विनवणी ऐकून शंकर तिला मंत्रोपदेश द्यायला तयार झाले, पण त्यांनी तिला हे रहस्य कोणालाही, अगदी गजानन षडानन यांनाही न सांगण्याची आज्ञा केली व तिला सोहम मंत्राचा उपदेश दिला. उपदेश एकाक्षराचा भाव, सत्यस्वरूप सावयव, गुरुगुह्याचे गौरव, सांगे हरू अंबिकेसी. चांडोनी क्षरभाव हकारा, घेईजे अचिंत्य अक्षरा, अकार उकार मकारा, उपरील जे गोठे.
ते हे उपदेशाची मात, देहत्रय कर्दमाचा अंत, जीवाचा शिवाचा पैल प्रांत, सूक्ष्माक्षर स्वसंवेद्य. गिरिजे या मूळ एकाक्षरे, जीवाचे जीवपणची सरे, अहम ब्रह्मास्मी गजरे, गरजे वेदू अखंडू. हे एकाक्षर गुह्य नाम, मुनिजनांचे विश्रामधाम, तद्वाचक सोहम ब्रह्म, लक्ष अलक्षातीत जे. पुढे ग्रंथकार सांगतात की शंकरांनी दिलेला हा उपदेश ऐकत असता पार्वती समाधीस्थ झाली. तो उपदेश मत्स्यीच्या पोटात असलेल्या मत्स्येंद्रनाथांनी ऐकला. शंकरांनी जेव्हा पार्वतीला तू ज्ञानविचार ऐकलास का असं विचारलं तेव्हा मत्स्येंद्रनाथांनी हुंकार भरला. पार्वती तर समाधीस्थ झालेली होती, मग हुंकार कुणी दिला अशी शंकरांना शंका आली. तेव्हा त्यांनी जाणले की मत्स्येंद्रनाथांनी हा हुंकार भरलेला आहे. तेव्हा शंकरांनी मत्स्येंद्रनाथांना आज्ञा केली की या कलियुगात जीव अतिशय बद्ध झालेले आहेत, त्यांना हा दुस्तर भवाब्दी तरून जाण्यास तू मदत कर. अशा प्रकारे आदिनाथ शंकरांकडून मत्स्येंद्रनाथांना उपदेश प्राप्त झाला. हे मत्स्येंद्रनाथ क्षीरसमुद्रामध्ये मत्स्यीच्या पोटात गुप्तपणे वास करत होते. मत्स्येंद्रनाथ मत्स्यीच्या गर्भात कसे आले त्याबद्दल नवनाथ कथासारात वेगळे कथानक आलेलं आहे. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 ऋषी निर्माण झाले. त्या प्रसंगी त्या वीर्याचा एक भाग यमुना नदीत पडला होता. ते वीर्य एका मत्स्यीने गिळले. पार्वतीला मंत्रोपदेश द्यावा म्हणून शंकर एकांत स्थान शोधू लागले. ती दोघे फिरत यमुना नदीच्या काठी आली. तेथील निर्जन असे स्थान शंकरांनी पसंत केले. तेथे शंकरांनी पार्वतीला मंत्रोपदेश दिला. पण ज्या मत्स्यीने ब्रह्मवीर्य गिळले होते ती तेथेच त्या यमुनेच्या उदकात होती. शंकराने पार्वतीला केलेला मंत्रोपदेश त्या गर्भस्थ बालकानं ऐकला. उपदेश दिल्यावर शंकराने पार्वतीला विचारलं की तुला या उपदेशाचा सार समजलं का? तेव्हा गर्भस्थ जीवानं उत्तर दिलं की सर्व काही ब्रह्मरूप आहे. शंकरांना समजून आलं की नवनारायणांपैकी कवीने मत्स्यीच्या गर्भात प्रवेश केला आहे. पुढे मत्स्येंद्रनाथ शंकरांच्या आज्ञेने जड जीवना तारण्यासाठी पृथ्वीवर भ्रमण करू लागले. मत्स्येंद्रनाथांनी सप्तशृंगी गडावर हातपाय तुटलेल्या चौरंगीनाथांवर कृपा केली असा ज्ञानदेवांनी आपल्या गुरुपरंपरेत उल्लेख केलेला आहे. चौरंगी हे नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी एक नाथ योगी, मत्स्येंद्रनाथांचे शिष्य. चौरंगीनाथांना सारंगधर आणि पूरण भगत या अन्य नावानेही ओळखले जाते. त्यांचा सर्वात जुना उल्लेख साक्यविहाराच्या 11 ते 13व्या शतकातील 84 सिद्धांच्या सूचीमध्ये सापडतो.
चौरंगीनाथांशी निगडीत असलेल्या एका कथेत त्यांच्या दुष्ट सावत्र आईने केलेल्या खोट्या आरोपामुळे त्यांना आपले हातपाय कसे गमवावे लागले होते त्याचे वर्णन आढळते. या पौराणिक कथेनुसार चौरंगीनाथ हे एक राजपुत्र होते. राजाला दोन बायका होत्या. चौरंगीनाथांची सावत्राई त्यांच्यावर आसक्त होती. तिने त्यांना भेटण्यासाठी निरोप पाठवला होता, परंतु चौरंगीनाथांनी या अनुचित प्रेमाचा स्वीकार केला नाही. राणीचा घोर अपमान झाला व तिने क्रुद्ध होऊन या अपमानाचा बदला घेण्याचे ठरवले. तिने चौरंगीवर चारित्र्य हननाचा आरोप टाकला. त्या आरोपानंतर राजाने चौरंगीनाथांचे हातपाय तोडून त्यांना जंगलात फेकून दिलं. अशा घोर संकटात सापडलेल्या चौरंगीनाथांची सुटका मत्स्येंद्रनाथांनी केली. त्यांनी चौरंगींना योगविद्येचे धडे दिले, ज्याद्वारे ते आपल्या अवयवांना पुनरुज्जीवित करण्यास सक्षम झाले आणि सिद्धीच्या बळावर त्यांचे हातपाय पूर्ववत झाले. किरकोळ बदलांसह अनेक ग्रंथांमध्ये अशाच आशयाची आख्यायिका दिलेली आहे. म्हणून ज्ञानदेवानी भग्नावयवा चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला असं म्हटलं आहे. आता यापुढील ज्ञानदेवांची गुरु परंपरा आपण उद्या पाहू.